नथुराम गोडसेचं नाव घ्यायसाठी मुहूर्त कोणता पाहतात ते लोक? गांधींची जयंती नाही तर गांधींची पुण्यतिथी. म्हणजे हे समजून घ्या की गांधी सांगण्यासाठी नथुराम गोडसेचं नाव घेणं आवश्यक नाही, गरज नाही गोडसेचं नाव घ्यायची. पण गोडसे जर तुम्हाला सांगायचं आहे तर महात्मा गांधीशिवाय दुसरं त्याच्या आयुष्यात काहीच नाही. कारण काय होते की हे लोक करून राहिले उदो उदो, विनाकारणचा उदो उदो नथुराम गोडसेचा, आणि देशभक्त म्हणतात वरून त्याला. कशाचा देशभक्त? देशभक्त कोणाला म्हटलं पाहिजे आपण? जो देशासाठी लढला आपल्या, ज्यानं स्वतंत्र लढ्यात आपला भाग घेतला, जो इंग्रजांच्या विरोधात ब्रिटिशांच्या विरोधात लढला. मग नथुराम गोडसेंनी ब्रिटिशांवरती किती हल्ले केले आयुष्यात, किती ब्रिटिश अधिकाऱ्यांवरती गोळ्या झाडल्या? बरं, गोळ्या झाडणं सोडा, हल्ले करणं सोडा, किती ब्रिटिशांच्या विरोधात त्यांनी आंदोलनात सहभाग घेतला, उपोषणात, सत्याग्रहात सहभाग घेतला? अजिबात नाही. स्वतःचा त्याचा पेपर होता, न्यूज पेपर होता, पण त्या न्यूज पेपरमध्ये ब्रिटिशांच्या विरोधात किती लेख लिहिले त्यांनी? एकही नाही. पण देशभक्त कशासाठी म्हणायचं? वरून गोडसे असा आरोप करतो की मी याच्यासाठी गांधींना मारलं की ते मुस्लिम धार्जिणे होते म्हणून. आता मला सांगा, पाकिस्तानची मागणी कोणी केली होती? सगळ्यात मुख्य मागणी कोणाची होती? जिनांची होती. म्हणजे मोहम्मद अली जिना आणि मुस्लिम लीगचे लोक अशा घोषणा देत होते की खून की नदियां बह जाएंगी लेकिन पाकिस्तान लेके रहेंगे, असं म्हणणाऱ्या आणि डायरेक्ट ऍक्शन प्लॅनची घोषणा करणाऱ्या, हिंदूंची कापाकापी करणाऱ्या जिनांवरती, मुस्लिम लीगच्या अनेक नेत्यांवरती नथुराम गोडसेने एकही हल्ला केला नाही. हल्ला कोणावरती केला? तर जे स्वतःला हिंदू म्हणवतात, जे स्वतःला सनातनी म्हणत होते, जे रामाचं नाव कायम घेत होते, अशा ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्याला. बरं, द्वेष पहा तुम्ही, म्हणजे गांधींबद्दलचा द्वेष पहा की महात्मा गांधींची हत्या झाल्यानंतर काही ब्राह्मणांची घरे जळाली तर लोक असं म्हणत नाहीत. हे जे कट्टरवादी लोक आहेत, जे कट्टर हिंदुत्ववादी स्वतःला म्हणवतात, ते काय सांगतात? महात्मा गांधींची हत्या झाली नसती तर ब्राह्मणांची घरे जळाली नसती. आता मला सांगा, महात्मा गांधींनी आत्महत्या केली का? फाशी घेतली का त्यांनी?
नथुराम गोडसेकडे दोन ऑप्शन होते, एक गांधींना गोळ्या मारणे, एक गांधींना गोळ्या न मारणे. पण एका ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं तीन गोळ्या खाल्ल्यानंतर त्याच्याकडे काय ऑप्शन होतं मरण्याशिवाय? मग नथुराम गोडसेनं जर गांधींना मारलं नसतं तर ब्राह्मणांची घरं जळाली नसती असं कोणी म्हणत नाही. म्हणतात काय, गांधी मेले नसते तर ब्राह्मणांची घरं जळाली नसती. अरे किती द्वेष करणार गांधींचा, वरून त्याला देशभक्त म्हणवणार गोडसेला. गोडसेनं आपल्या आयुष्यात कधीच ब्रिटिशांच्या विरोधात किंवा मुस्लिमांच्या विरोधात कोणताही आंदोलनात सहभाग घेतला नाही, त्यांना कोणताच विरोध केला नाही. इव्हन ज्या वेळेस फाळणीचा फाळणीच्या दंगली उसळल्या होत्या आपल्या देशात, फाळणी सुरू होती, हिंदू मुस्लिमांच्या दंगली सुरू होत्या, त्यावेळेस नोआखाली सारखा भाग, म्हणजे नोआखाली बंगालचा असा भाग आहे त्या ठिकाणी नव्वद टक्के मुस्लिम आहेत, दहा टक्के हिंदू आहेत. त्या दहा टक्के हिंदूंना वाचवण्यासाठी ऐंशी वर्षाचा म्हातारा म्हणजे महात्मा गांधी नोआखालीत जाऊन तिथंच राहिले, त्या दहा टक्के हिंदूंच्या बचावासाठी, ते हिंदू वाचले पाहिजे म्हणून. मग त्या हिंदूंना वाचवण्यासाठी नथुराम गोडसे का बरं तिथं नोआखालीत गेला नाही? ह्या फक्त सांगायच्या गोष्टी आहेत की महात्मा गांधींची जी हत्या झाली ती मुस्लिम धार्जिने होते म्हणून किंवा पाकिस्तानची जी फाळणी झाली आपल्या देशाची, दोन देश झाले, त्या फाळणीला मान्यता दिली गांधींनी, ती एक साफ खोटी गोष्ट आहे, त्याच्यावरती आपण नंतर कधी बोलू. मूळ कारण जे होतं ते महात्मा गांधींचा द्वेष होता आणि महात्मा गांधींनी जे सामाजिक सुधारणा हाती घेतली होती, जे सर्वसामान्य माणसाला, बहुजनांना या स्वातंत्र्य लढ्यात ओढून आणलं होतं, या हा देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशातली जे नेतृत्व होती, या देशाच्या नेतृत्वाच्या ज्या नाळ्या होत्या त्या सर्वसामान्यांच्या हाती जाणार होत्या, त्यामुळे जात जातीच्या अभिमानातून ही हत्या घडवून आणलेली आहे. नथुराम गोडसेचा उदो उदो करताना म्हणजे त्याच्या चित्रपटाचं लॉन्चिंग असो, त्याच्यावरच्या पुस्तकाचं लॉन्चिंग असो, काहीही असो, मुहूर्त कोणता पाहिला जातो? महात्मा गांधींची जयंती किंवा पुण्यतिथी. आणि वरून सांगतात की तो महान आत्मा होता, शूरवीर होता. जी डी खोसला नावाचे एक न्यायाधीश आहेत, त्यांनी पंजाबचे न्यायाधीश आहेत ते, आणि त्यांनी त्यांचं एक पुस्तक लिहून ठेवलं आहे. त्या पुस्तकात त्यांनी ज्यावेळेस नथुराम गोडसेला फाशी दिल्या गेली त्यावेळेस एक प्रसंग लिहून ठेवला आहे. ते ती फाशी देताना तिथं स्वतः उपस्थित होते, जातीनं हजर होते. त्यांनी लिहिलं आहे की नथुराम गोडसेला जेव्हा त्या कोठडीतून काढलं बाहेर, त्याचे हात मागे बांधलेले होते, त्याला घेऊन चाललो होतो आम्ही, त्याचे पाय अडखळत होते, त्याचा आवाज चिरका झाला होता, म्हणजे त्याच्या बॉडी लँग्वेजहून कळत होतं की हा घाबरला म्हणून खूप.
तो जोरजोराने घोषणा देण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचा आवाज त्याला साथ देत नव्हता. त्याला फाशी दिलं गेलं आणि दोघांनाही, आपटे आणि गोडसे दोघांनाही फाशी दिलं. आपटे लगेच मेला. गोडसे पंधरा मिनिटापर्यंत त्याचं शरीर थरथरत होतं त्या फासावरती आणि त्याच्यानंतर तो मेला. आणि त्याच्यानंतर त्यांना खाली उतरून त्यांचा अंतिम संस्कार करून, म्हणजे त्यांना अग्नी देऊन त्याच्या ज्या काही अस्थी होत्या त्या अस्थी राजस्थान मधल्या घग्गर नदीत वाहून दिल्या या लोकांनी, सरकारने. मग आता जे नथुराम गोडसेच्या अस्थी घेऊन हे लोक फिरतात ते कोणाच्या अस्थी घेऊन फिरतात मला खूप मोठा प्रश्न पडतो. कारण नथुराम गोडसेच्या अस्थी तर त्या घग्गर नदीत वाहून दिल्या होत्या सरकारने. हे हिंदुत्ववादी कोणाच्या अस्थी घेऊन फिरतात आज? वरून सांगायचं नथुराम गोडसेनं जे काही बयान दिलं कोर्टात गांधी खटल्याच्या वेळेस, ते बयान दाबून टाकण्यात आलं, ते लोकांपुढे येऊ दिलं नाही कारण लोकांना सत्य कळेल वगैरे वगैरे. या सगळ्या थुताण गोष्टी, खोट्या गोष्टी आहेत सगळ्या. हे नथुराम गोडसेनं जे बयान कोर्टात दिलं होतं ते ते तो खटला जेव्हापासून चालला तेव्हापासून सर्वांसाठी उपलब्ध होतं. ते बयान उपलब्ध असल्यामुळेच नथुराम गोडसेचे जे बंधू होते, छोटे छोटा भाऊ होता त्याचा गोपाल गोडसे, त्यांनी पंचावन्न कोटीचे बळी नावाचं पुस्तक लिहिलं, ते त्याच निवेदनाच्या आधारावरती लिहिलं होतं. त्याचे जे काही आज ऑडिओ व्हिडिओ फिरतात की नथुराम गोडसेनं काय बयान दिलं होतं शेवटी, ते कशाच्या आधारावर, तेव्हापासूनच सगळ्यांसाठी उपलब्ध होतं ते. आणि त्या बयानात तो असं म्हणाला होता की मी कधीच दयेची भीक मागणार नाही वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस फाशीची शिक्षा नथुरामला सुनावली गेली त्यावेळेस नथुरामनं प्रिव्ही काउन्सिलकडे अर्ज केला होता दयेचा की मला फाशीतून सुटका करण्यात यावी व माफी देण्यात यावी म्हणून. जी डी खोसनालनी लिहून ठेवलं आहे की त्यांनी स्वतः शेवटच्या काळात, आपल्या मरण्याच्या काळात त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली होती की मला जर एखादी संधी भेटली तर मी प्रेम आणि शांतीच्या प्रचारासाठी आणि या देशाच्या सेवेसाठी माझं संपूर्ण जीवन अर्पण करेल म्हणून. नथुराम गोडसेची गोष्ट सांगतोय मी. कोणाला मोठं करतोय आपण, कोणाचं नाव घेतोय आपण? म्हणजे निरंजन टकले एक नेहमी किस्सा सांगतात की ते ट्रेनच्या प्रवासात दरम्यान एकदा त्यांना काही मुलं भेटले बिहारचे आणि त्या मुलांसोबत गांधींबद्दल चर्चा करत असताना तो मुलगा असं बोलला त्यांना की भैया एक बात देखिए की या देशात कोणीच नथुराम गोडसे मेल्यापासून नथुराम नाव ठेवत नाही आपल्या मुलाचं.
मोहनदास किंवा मोहन हे अनेकांचे नाव आहेत, अनेक जण ठेवतात, पण जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात किंवा गोडसे भक्त म्हणतात त्यांची सुद्धा हिंमत नाही स्वतःच्या पोराचं नाव नथुराम ठेवायची. किती मोठी गोष्ट आहे, याच्यात सगळं आलं ना. त्यामुळे नथुराम गोडसेनं जे काही बयान दिलं होतं कोर्टात ते दादांचं खोटं होतं. गांधींच्या हत्येच्या मागचं कारणच वेगळं होतं, कारण की पाकिस्तानची फाळणी झाली, आपल्या देशाची फाळणी झाली एकोणीसशे सत्तेचाळीस साली. पंचावन्न कोटी जे पाकिस्तानला द्यावं लागले ते एकोणीसशे सत्तेचाळीस साली, पण महात्मा गांधींवरती एकोणीसशे चौतीस सालापासून हल्ले सुरू होते सततचे. सात हल्ले झाले, त्याच्यापैकी पाच हल्ल्यांचे कागदोपत्री पुरावे उपलब्ध आहेत. त्यातल्या तीन ते चार हल्ल्यांमध्ये नथुराम गोडसे स्वतः तिथं हजर होता. मग जेव्हा पाकिस्तानच्या फाळणीचा विषय नव्हता, पंचावन्न कोटी देण्याचा विषय नव्हता, मग त्या एकोणीसशे चौतीस सालापासून नथुराम गोडसे गांधींना मारण्यासाठी का प्रयत्न करत होता हे कोणी सांगत नाही. हे नथुराम गोडसेंनी सांगितलेलं नाही आहे आपल्या बयानात की मी एकोणीसशे चौतीस पासून का बरं गांधींना मारण्याचे प्रयत्न करत होतो म्हणून. आणि नथुराम गोडसेचा जो अग्रणी नावाचा पेपर तो चालवायचा, सावरकरांनी नंतर सांगितलं असेल खटल्या दरम्यान की माझा काही संबंध नाही, पण नथुराम गोडसेचा पेपर चालवण्यासाठी त्याला मदत म्हणून पंधरा हजार रुपये, त्या काळात पंधरा हजार रुपयाची मदत सावरकरांनी केली होती. त्याचा अग्रणी नावाचा पेपर होता आणि त्या अग्रणी नावाचा पेपर जेव्हा पंधरा हजार रुपये सावरकरांनी त्याला मदत केली, त्याच्यानंतर त्या पेपरचं नाव बदलून, वर्तमानपत्राचं नाव बदलून त्याने हिंदू राष्ट्र ठेवलं होतं. वरून सांगितलं जाते की नथुराम गोडसेचा आणि आर एस एसचा काही संबंध नव्हता म्हणून. म्हणजे नथुराम गोडसेने स्वतः बयानात सांगितलेलं आहे की माझा काही आर एस एसशी संबंध नाही म्हणून. मग त्याच्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली गोपाल गोडसेंची एक मुलाखत घेण्यात आली, त्याच्यात ते गोपाल गोडसे म्हणजे नथुराम गोडसेचा लहान भाऊ असं सांगतो स्पष्टपणे की गोळवलकर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघातले जे आर एस एसचे जे काही स्वयंसेवक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल होऊ नये, त्यांना तुरुंगात डांबू नये म्हणून नथुरामने असं बयान दिलं की माझा आर एस एसशी संबंध नाही. पण नथुराम एकोणीसशे तीस सालापासून आर एस एसशी जुळला होता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक होता. एका वर्षाच्या आतमध्ये तो त्याचा बौद्धिक प्रमुख झाला होता आर एस एसचा, संघाचा. आणि आयम आम्ही कायम संघातच होतो दोघे भाऊ, हे गोपाल गोडसेंनी सांगून ठेवलंय. पण आर एस एसचा गांधी हत्येशी संबंध नाही हे दाखवण्यासाठी हे लोक अशा खोट्या वल्गना करत राहतात, त्या खोट्या गोष्टी सांगत राहतात. आपण समजून घेतलं पाहिजे की नथुराम सारखे अनेक लोक येऊन गेले, पण गांधी कधीच मरत नाहीत. जे आपले गाडगे बाबा सांगून गेले आहेत की मरते तुम हम है, गांधी को तो मरणच नाही. ती गोष्ट अगदी खरी आहे. आज महात्मा गांधींची पुण्यतिथी आहे, तीस जानेवारी. आज संध्याकाळी पाच वाजून सोळा मिनिटांनी त्यांची हत्या झाली होती. या महात्म्याला, या स्वातंत्र्य लढ्याच्या सरसेनापतीला मी विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.